सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतींचे सर्वेक्षण पाच नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार व त्यामधील निर्देशानुसार वर्गवारी करून करण्यात आले आहे. सर्वेक्षणाअंती महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम तरतुदीनुसार कलम दोनशे चौसष्ट व कलम दोनशे अडुसष्टच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. एकूण सर्वेक्षण पूर्ण केलेल्या मिळकतींची संख्या एकशे चाळीस असून सर्व एकशे चाळीस मिळकतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. यापैकी इमारत तथा इमारतीचा भाग अतिधोकादायक असलेली सी वन वर्गातील इमारत संख्या पंधरा असून यापैकी सात इमारतींचे मनपाकडून मिळकतदारांकडून पाडकाम करण्यात आलेले आहे. उर्वरित पैकी पाच इमारतींचे मालक भाडेकरू न्यायालयीन वाद चालू आहे. इतर तीन इमारतींचे पाडकाम एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. एकशे पंचवीस इमारती सी टू सी थ्री वर्गवारीतील असून सदर इमारतींचे मिळकतदार व भाडेकरू यांना कलम दोनशे चौसष्ट नोटिसा बजावून भागशः पाडकाम दुरुस्ती करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. यापैकी बहुतांशी इमारतीबाबत मालक भाडेकरू असे न्यायालयीन वाद चालू असल्याचे निदर्शनास येते. तरी धोकादायक इमारतींच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेकडून दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक हिताच्या दृष्टीने जाहीर प्रसिद्धीकरण करण्यात आले आहे. तसेच दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस अखेरपर्यंत अतिधोकादायक इमारतीच्या परिसरात नागरिकांनी जाऊ नये म्हणून मनपाकडून फलक लावण्याची कार्यवाही ठेवण्यात येत आहे. सर्व इमारतींची वर्गवारी निहाय यादी एसएमसीची website W W W dot Solapur corporation dot G O V dot in वर नागरिकांच्या माहितीस्तव टाकण्यात आली आहे.